नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
साधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. विषय नंबर दोन, सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील कामकाजाचा संचालक मंडळाकडून सादर झालेला अहवाल स्वीकारणे व त्याची नोंद घेणे. विषय नंबर तीन, दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस इसवी अखेर वर्षाच्या हिशेबाचे ताळेबंद, नफा तोटा व व्यापारी पत्रक मंजूर करणे व नफा विभागणीस मंजूर देणे. विषय नंबर चार, सन दोन हजार तेवीस चोवीस या सालातील शासकीय लेखापरीक्षक श्री एस एस मुळे आणि कंपनी यांच्याकडून मिळालेल्या लेखापरीक्षण अहवालाचे वाचन करणे. विषय नंबर पाच, सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी अधिक झालेल्या खर्चास मंजुरी देणे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरिता संचालक मंडळाने सादर केलेल्या अंदाजपत्रकाची नोंद घेणे. विषय नंबर सहा, दोन हजार सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरिता लोकल ऑडिटर व कायदा सल्लागार यांची नियुक्ती करण्यास मंजुरी देणे. विषय नंबर सात, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा दोष दुरुस्ती अहवालाची नोंद घेणे. विषय नंबर आठ, सन दोन हजार तेवीस चोवीस या सालात सभासदांना मोफत गोडेतेल वितरण केलेल्या व्यवहारास मंजुरी देणे. विषय नंबर नऊ, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता शासकीय लेखापरीक्षक यांची नियुक्ती करणे. विषय नंबर दहा, सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील संचालक व नातेवाईकांचे येणेबाकी तपशिलाची नोंद घेणे. विषय नंबर अकरा, सदर वार्षिक साधारण सभेस सभासदांच्या अनुपस्थितीस रजा मंजूर करण्याबाबत विचार करणे. विषय नंबर बारा, माननीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयाचा विचार करणे. माननीय संचालक मंडळाच्या आदेशानुसार डॉक्टर आप्पासाहेब सारे पाटील शिरोळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड जयसिंगपूर करिता S G Bagdi chairman, S C Gavraj manager, ठिकाण जयसिंगपूर चारशे सोळा एकशे एक, दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस.
आदरणीय बागडी साहेब, आदरणीय व्हाईस चेअरमन देवताळे साहेब, दत्त सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन फाटक साहेब, त्याचप्रमाणे दत्त सहकारी साखर कारखान्याचे एम डी आदरणीय पाटील साहेब, आमचे दत्त कारखान्याचे संचालक आणि शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक दामोदर सुतार सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी आता ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला ते आदरणीय मनोज चौगले, रविराज, त्याचप्रमाणे सासने साहेब आणि सर्वच उपस्थित सभासद बंधू, पत्रकार बंधू. खरं म्हणजे ही सभा अत्यंत खिळीमिळीत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही पार पाडला. खरं म्हणजे सभा घेतली आणि संपली असं होता कामा नये, म्हणून ज्यांना ज्याला ह्या संस्थेबद्दल काही आदर वाटतोय, आदरणीय सारे पाटील साहेबांच्याबद्दल जे आदर वाटतोय त्यांनी आपले मतं व्यक्त करावे म्हणून आम्ही काही लोकांना बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आदरणीय कैलासवासी सारे पाटील साहेबांची आठवण, त्यांनी ही संस्था उभा करण्यासाठी घेतलेले कष्ट अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण मांडलात. खरं म्हणजे मी तुमचं सर्वांचं ही सभा अत्यंत खिळीमिळीत पार पाडण्यासाठी मदत केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभारी आहे. आभार मानण्याचं काम अजून आहे, मी तुम्हाला एक सांगतो की आता आम्ही तालुक्यामध्ये क्षारपड मुक्तीचं काम करत आलो आहे. जवळजवळ दहा हजार एकरवरती क्षारपड मुक्त जमीन केलेली आहे. आणि आता ह्या तीन चार वर्षात एकोणीस सालापासून मी बघतोय की पूर परिस्थिती आली की नदीकडेला जी असणारी ऊस ही मात्री होतात आणि त्यांच्यात जे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान चांगल्या मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणून मी दोन तीन दिवसापासून असा विचार करतोय की ज्यांची जमीन ऊसाची जमीन पुराखाली बुडती अशा ठिकाणी बांबूची लागवड करता येते का हे बघणं आणि त्या विचाराची दृष्टी ठेवण्याचं काम करायचं असं माझ्या डोक्यात विचार आलाय. आणि जे जे शेतकरी ज्यांची पुराखाली जमीन बुडती, ऊस बुडतात, त्यांचं नुकसान होतंय, अशा शेतकऱ्यांची एक मिटिंग घेऊन बांबूचे जे तज्ज्ञ लोक आहेत अशा तज्ज्ञ लोकांना बोलवून त्यांचं मार्गदर्शन घेऊन किती वर्षामध्ये बांबूचं उत्पादन येऊ शकतंय, चार पाच वर्षे सहा सात वर्षे तरी त्याला लागतात आणि तेवढ्या वर्षात जे वेळ लागलेला असेल तेवढं त्याचं उत्पादन निघतंय काय, या सर्वांगाचा अभ्यास करून जर व्यवस्थित होत असेल तर बांबूची लागवड करण्याच्या दृष्टीनं विचार आम्ही करण्याचा विचार दृष्टी ठेवलेली आहे. तज्ज्ञ लोकांना बोलवून घेणं आणि त्यांच्या समजून घेऊन मार्ग काढण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आहे. कारण शेतकऱ्यांचं प्रत्येक वर्षी नुकसान होतंय. आतापर्यंत आम्ही बीटचा लागवड करणं, इतर पिकं घेणं असं करत होतो, पण खंबीरपणे बांबूची लागवड नदीकडेला चांगल्या पद्धतीनं येऊ शकते असं माझ्या लक्षात आल्यानंतर त्याचा विचार करण्याची दृष्टी ठेवून निघालोय. खरं म्हणजे संघाची ही उलाढाल अत्यंत चांगल्या पद्धतीने जवळजवळ साठ कोटीची उलाढाल संघ प्रत्येक वर्षी करतोय. मगाशी सर म्हटले की मल्टी स्टेटमध्ये मल्टी स्टेटमध्ये जाण्यासाठी आमचे प्रयत्न सातत्यानं चालू आहे. आमचं प्रपोजल पण आमच्या दिल्लीला गेलेलं आहे आणि ते जर मल्टी स्टेटचं जर झालं तर कर्नाटकमध्ये देखील आम्हाला चांगल्या पद्धतीनं धंदा व्यवस्थित ह्याचं काम करता येण्यासारखं आहे आणि म्हणून मल्टी स्टेटमध्ये देखील जाण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहे. एक दोन तीन महिन्यातच ते काम आम्ही जमादार साहेबांच्यावर सोपवलेलं आहे आणि दोन ते तीन महिन्यामध्ये मल्टी स्टेट ही संस्था होईल आणि ही मल्टी स्टेट संस्था झाली तर कर्नाटकातल्या काही गावामध्ये ह्याच्या शाखा ओपन करून खताची विक्री करता येईल अशा पद्धतीची विचार दृष्टी आम्ही ठेवून निघालेलो आहे. खरं म्हणजे आम्ही तीन किलो तेल देतोय, त्याचा तुम्ही जर विचार केला तर आता तीनशे रुपये त्याचे रेट आहेत आणि पाचशे रुपये सभासद फी आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के आम्ही डिव्हिडंड शेतकऱ्यांना आता देतोय. अशा पद्धतीची व्यवस्था करण्याची संस्था ही मला वाटतंय महाराष्ट्रात पहिले असेल आणि या संस्थेवरती तुमच्या लोकांचा विश्वास भरोसा आहे आणि त्या अनुषंगानंच आम्ही काम करण्याची दृष्टी ठेवून निघालोय. कोरोनाच्या काळात मी मागच्या वेळा पण सांगितलंय, कोरोनाच्या काळात शेतकऱ्यांना खतं मिळत नव्हती, पण शिरोळ तालुक्याच्या संघाच्या माध्यमातून जवळजवळ हजारो टन खत आणून आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न तीन वर्षे सातत्यानं करत गेलोय. म्हणजे संघ ही सामाजिक बांधिलकी ठेवून काम करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आहे. या संघामुळं या तालुक्यातल्या ज्या काही पाणी पुरवठा संस्था झालेल्या आहेत, काही सोसायटी असतील, या संघाच्या माध्यमातून त्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे संघ ही त्यांची मात्र संघ मात्र संस्था म्हणून आहे. कारखान्याचं देखील काम सुरुवातीच्या काळात या संस्थेच्या माध्यमातूनच करण्याचा प्रयत्न झाला आहे. मला वाटतं टाकोडे वगैरे त्यावेळेला तुम्ही होता, तर हीच मात्र संस्था म्हणून या तालुक्यातल्या पाणी पुरवठ्याच्या असतील, सोसायटीच्या असतील, पतसंस्थेच्या असतील, काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि संघाची आत्ता अवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं आहे, भरभराटीची आहे. म्हणून तुम्ही लोकांनी देखील संघाच्या माध्यमातून खतं घ्यावेत, औषधे घ्यावेत, व्यवहार करावेत अशी तुम्हाला कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतोय. आणि तुम्ही लक्षात ठेवा, हा संघ अजून चांगल्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. बांबूच्या लागवडीच्या बाबतीत मी सांगितलंय, याचा विचार खऱ्या अर्थानं शेतकरींना बोलवून, तज्ज्ञ लोकांना बोलवून दहा वर्षे असतील, पंधरा वर्षे असतील, ह्या पंधरा वर्षामध्ये त्याचं उत्पन्न काय निघणार आहे या सगळ्याचा आराखडा जर पटला आणि समजून आलं तर शेतकऱ्यांना आव्हान करून आम्ही बांबूची लागवड करण्यासाठी पंडित साहेब करण्याचा प्रयत्न आमचा विचार चाललेला आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळी दिशा देण्याचं काम, शेतकऱ्यांना करण्याचं काम दत्त सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं जात आहे. तुम्हाला मी मागच्या वेळा देखील सांगितलं की उदगाव बँकेच्या जनरल मिटिंगच्या वेळेला की जे ऊस करत नाहीत आणि ज्यांचं भाजीपाला आहे अशा भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील चांगलं मार्केट कसं मिळवून देता येईल, त्यांचे भाजीपाला एक्सपोर्ट कसं करता येईल, त्यांना पैशाचं उत्पादन कसं निर्माण करून देता येईल, ही बघण्याची दृष्टी देखील आम्ही ठेवून काम करतोय. त्या पद्धतीनं आधुनिकतेचा विचार करून दत्त कारखान्याच्या माध्यमातून परवा आम्ही एक चार पाच पंधरा दिवसापूर्वी एक सेमिनार घेतला आणि त्याच्यामध्ये कृत्रिम बुद्धीच्या साहाय्यानं शेती कशी करता येईल, कमी खर्चामध्ये उत्पादन कसं काढता येईल याचा देखील एक दिवसाचा सेमिनार आम्ही घेतला आणि ते देखील कृत्रिम बुद्धीचा वापर करून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत ते पोचवून त्याच्या माध्यमातून पाणी कमी लागेल, खतं कमी लागेल, हवेचा अंदाज घेऊन रोग कुठला येणार आहे, कुठले औषध फवारले पाहिजे, अशा सर्वांगाचा अभ्यास करून त्याचं देखील मार्गदर्शन देण्याच्या दिशेने आमचे प्रयत्न चालू आहे. आता उद्याच माझ्या समजुतीनं बारामतीचे लोक इथं येणार आहेत, जाधव म्हणून जे कृत्रिम बुद्धीचे काम करतात ते इथं येणार आहेत. असं सातत्यानं आमचा त्यांच्या बाबतीतला विचार करून शेतकऱ्यांचं हित, शेतकऱ्यांची शेती कशी चांगली राहील, कशी चांगली टिकल आणि त्यांचं उत्पादन कसं वाढेल आणि शेतकऱ्यांना प्रतिष्ठा आणि पत कशी निर्माण करून देता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवून आम्ही सातत्यानं काम करत निघालोय आणि इथून पुढे देखील काम करण्याची दृष्टी आहे. म्हणून मी सांगितलं की पंधरा दिवसामध्ये ह्या बांबूच्या बाबतीत एक चर्चासत्र ठेवून ते जर योग्य वाटत असेल आणि करता येत असेल तर नदीकडच्या शेतीमध्ये बांबूची लागवड करणं अत्यंत चांगली दृष्टी राहील असं मला वाटतंय. तुम्ही लोक या ठिकाणी आलात, सगळी सभा शांतपणे समजून घेतलात, सगळे विषय समजून घेतलात आणि एकमुखानं मंजुरी दिलात, याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानतो. मी थांबतो. आभार प्रदर्शनचा कार्यक्रम होणार आहे. आपण पुन्हा आल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आळवळे साहेब असतील, राजू आणि चौगले सर यांचं देखील मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. नमस्कार.
काळ, दिनकरराव यादवांचा काळ, ह्याच्यानंतर बहुतेक आमदार जे झाले ते सगळे लुटणारे झाले. आणि दादा मी फक्त लई बोलत नाही, कारण जेवढं त्यांनी मतदान पडलं त्याच्यापेक्षा जास्त खोटं बोलत नाही.
सामाजिक काहीच नाही, समाजामध्ये काय चाललंय ह्यांना माहीत नाही. समाजातनं समाजातनं जेवढा पैसा मिळतोय त्यातनं कसं सत्ता मिळवता येईल एवढ्याच मागं लागणारी ही सगळी ही हरामजादी ह्यांना जर गाडायचं असेल तर दादा तुम्हाला ह्या वेळा मैदानात उतरावं लागेल. आणि मैदानात उतरता का उतरायचं दादा, तर तुम्हाला सगळं सारे पाटलांना क्लिअर करून दिलेलं आहे, मिळवायचं काहीच नाही, फक्त माणसं मिळवायचं आणि त्या धोरणावर तुम्ही चाललायच. आणि असा माणूस जर आमदार म्हणून जर तालुक्याला मिळाला तर मला वाटतंय रत्नाप्पा कुंभार आणि सारे पाटलांच्या वेळेला जे अपुरी कामं आहेत ती पूर्ण तुम्ही कराल एवढी अपेक्षा ह्या ठिकाणी वाटतं. आणि माझी गोर गरीब जनता, मी काही लई सांगत नाही, पण आम्ही पंधरा ते वीस हजार कुटुंब तुमच्यासाठी रात्रंदिवस राबीन, पण दादा तुम्ही राहिलात तर, आणि तुम्ही नाही राहिला तर ही सगळी कुटुंब घेऊन तुमच्या दारात येऊन उपोषणाला बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं करावं एवढीच माझी अपेक्षा या ठिकाणी. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.